हे आकाश कंदील बघू शकता, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये असणारे. अ, हे बघू शकता, एक कापडीमध्ये डिझाईनमध्ये, हे व्हाईटमध्ये असे वेगवेगळे असणारे. अ, हे लाईटिंगच्या माळी बघू शकता तुम्ही, फक्त सत्तर रुपये, नव्वद रुपये, सत्तर, नव्वद, दोनशे, तीनशे अशा प्राईज असणारे. या झेंडूच्या फुलाच्या माळी बघू शकता, फक्त सत्तर रुपये जोडी असणारे. हे बघा, आकाशकंदील आहे, महाराजांचा आकाशकंदील आहे. हे असे वेगवेगळे आकाशकंदील फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये असणारे. बघा, कलर बदलत आहे, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये असणारे हे वेगवेगळे दा- हे असे वेगवेगळे आकाशकंदील फक्त दोनशे पन्नासमध्ये तुम्हाला मिळणार आहे अन्वी गिफ्ट शॉप येथे. बघू शकता, दिव्यांची माळ असणारी फक्त एकशे ऐंशीमध्ये तुम्हाला मिळणार आहे अन्वी गिफ्ट शॉप येथे.
माझी नाशिक सिटीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे आकाशकंदील दाखवले. अजून नवीन व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये अजून नवीन ऑप्शन घेऊन येणार आहे. आपलं लोकेशन असणार आहे नाशिकमध्ये सैलानी बाबाजवळ, दसकच्या शनी मंदिराजवळ, अन्वी गिफ्ट्स इथं. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आकर्षक गिफ्ट्स मी तुम्हाला दाखवणार आहे.